नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी लोकसंख्येच्या प्रमाणात न्याय आणि हक्क मिळावेत यासाठी जातीनिहाय जनगणनेची मागणी करतायत. त्यावर राहुल यांची जात कोणती असे विचारणारे वाचाळवीर अनुराग ठाकूर हे भाजपच्या मनुवादी प्रवृत्तीचा खरा चेहरा आहेत, असा हल्लाबोल करत काँग्रेसचे नेत्यांनी आज ठाकूर यांच्या प्रतिमेला जोडोमारो आंदोलन केलेलं आहे. आमदार विश्वजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीसमोर आंदोलन करण्यात आलं. जात विचारून भाजपने केवळ राहुल गांधी यांचाच नव्हे तर देशातील अनुसूचित जाती, जमाती, आदिवासी, ओबीसी या सगळ्या घटकांचा अपमान केलेला आहे, असा हल्लाबोल काँग्रेसच्या नेत्यांनी यावेळी केला. जातीयवादी मनुवादी भाजपाचा धिक्कार असो, अनुराग ठाकूर राजीनामा द्या, चले जाओ चले जाओ मोदी सरकार चले जाओ, जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे, राहुल गांधी जिंदाबाद, भाजपाचे कारभारी समता आणि संविधानाचे मारकरी अशा घोषणा देण्यात आलेल्या आहेत. पृथ्वीराज पाटील म्हणाले, संसदेत मंत्री ठाकूर हे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची जात विचारतात, हे निंदनीय आहे, असंसदीय आणि अशोभनीय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठाकूरांना माफी मागायला सांगितलं पाहिजे होतं, मात्र त्यांनी ठाकूर यांच्या मनुवादी जातीय वक्तव्याला पाठिंबा दिलाय. देश हे सगळं बघतो आहे आणि हे लोकशाहीचं संविधानाचं अवमूल्यन आहे. मिरज तालुकाध्यक्ष Annasaheb Kore, Bipin Kadam, C R Sanglikar, doctor Namdev Kasture, प्राध्यापक एन डी बिरनाळे, अण्णासाहेब कोरे, अजिजभाई मेस्त्री, अजय देशमुख, संजय काळोखे, संपत पाटील, लखन, सीमा कुलकर्णी, प्रतीक्षा काळे, क्रांती कदम, विक्रमसिंह पाटील, शौरू सौदागर, संभाजी पाटील, भाऊसाहेब पवार वकील, महावीर पाटील धामणी, शेवंता वाघमारे, शमशाद नाईकवाडी, कांचन खंदारे, इलाही बारुदवाले, संजय काळोखे, अजित ढोले, अशोकसिंग राजपूत, अनिल मोहिते, राजू पाटील, दीक्ष दीक्षित आणि भारती भगत, अल्ताफ पेंढारी, आयुब निशानदार, प्रशांत अहिवळे, यश सुनके, विजय आवळे, आशिष चौधरी, प्रशांत देशमुख, राजेंद्र कांबळे, मनोज पवार, संभाजी पाटील, मौलाली वंटपुरे, पैगंबर शेख, सुनील मोहिते, माणिक कोलप, डी पी बनसोडे, आनंदा लिगाडे, अरुण पळसुले, विठ्ठल कारे, सागर मुळे, सुनील पिराळे, अरुण गवंडी, अभिजित परीट, गणेश वाघमारे, रामभाऊ पाटील, सुरेश गायकवाड आणि काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्याचं कारण होतं प्रत्येकाला समान न्याय मिळाला पाहिजे आणि ती मागणी त्यांनी अग्रहक्कानं लोकसभेमध्ये मांडली. आणि ह्या मागणीमध्ये काहीच गैर नाही. प्रत्येक भारतीय नागरिकांचं त्याला समर्थन आहे. आणि काँग्रेस पक्षाचे आणि इंडिया आघाडीचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय राहुल गांधी.